सांगतो की करू भ्रष्टाचाराचे आरोप केले. कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे, कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, हो कोविडमध्ये कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाही, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? आणि म्हणून मी एकच सांगतो, यामध्ये सांगा ना, हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले, कॉन्क्रीटच्या रस्त्याचं ऑडिट करा, हे करा. अरे, बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर 25 वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. मग दरवर्षी दुरुस्ती करून, काळ्याचं पांढरं करून, त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे, आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. BolkaylaAamhalaPanYeta, आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ, मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दिने त्याला त्या दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना, आरोप करताना असे आरोप करा की जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे, आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय.